वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे अनंत चतुर्दशी, म्हणजेच गणपती बाप्पांचा वाढदिवस. तर त्या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती घरी कशी आणायची, त्या मूर्तीची घर घरी आपल्या प्राणप्रतिष्ठा कशी करायची, शुभ मुहूर्त काय आहे त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याची मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अनंत चतुर्दशी दहा दिवसाचा गणपती बाप्पा का असतो त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. तर शुभ मुहूर्त काय आहे? गणपती बाप्पा जेव्हा आपण घरी आणतो त्यावेळेस आपण मुहूर्त बघण्याची वेळ नसते. जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो तुमच्या वेळेनुसार तुम्ही गणपती गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणू शकता. खूप अशी साजेशी सुंदर मूर्ती घरी घेऊन यायची. घरी आणते वेळेस त्या मूर्तीवर झाकण म्हणजे स्वच्छ कपडा टाकायचा, काहीतरी मूर्ती झाकून आणायची, ताटामध्ये किंवा पाटावरती ठेवायची, मूर्तीचं तोंड आपल्याकडे करायचं. मूर्ती आणते वेळेस गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं, त्यांचा जय जयकार करत यायचं. त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजापाशी गणपती बाप्पा आले की त्यांचं घरामध्ये स्वागत करते वेळेस घरातल्या स्त्रीने एक भाकरीचा तुकडा घ्यायचा, पाणी घ्यायचं, त्यांच्या मूर्तीवरून तो ओवाळून तो भाकरीचा तुकडा फेकून द्यायचा. त्याचबरोबर ज्या व्यक्तीने मूर्ती आणलेली आहे त्या व्यक्तीच्या पायावर पाणी टाकायचं आणि जय जयकार करत गणपती बाप्पांचं घरी स्वागत करायचं. जोपर्यंत आपण त्या मूर्तीवर पंचोपचार पूजा करत नाही, मंत्र स्तोत्राचं पठण करत नाही, तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये जान येत नाही. ती मूर्ती फक्त मातीची असते. त्याच्यामुळं मूर्ती घरात आणल्यावर जोपर्यंत तुम्ही तिची पूजा किंवा प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत ती मूर्ती व्यवस्थित सांभाळून ठेवायची. एखाद्या वेळेस तिला काही झालं म्हणजे तुटली फुटली तर ती विसर्जन करायची. मनात खंत कोणती आणायची नाही, कारण आपण ती मूर्ती पूजा नाही केलेली आपण, त्याच्यामुळं सध्या ती मूर्ती फक्त मातीची आहे. भाद्रपद शुक्ल पक्षातील गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला आणि त्या दिवसापासून आपण ही गणेश चतुर्थी साजरी करतो. प्रत्येक महिन्याला गणेश चतुर्थी येते आणि ती गणेश चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित केलेली आहे. त्या त्याच्यामुळे आपण प्रत्येक महिन्याला उपवास करतो, त्यांची सेवा करत असतो. तर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती उद्या म्हणजे उद्या आणा घरी आणायची आहे. आणल्यावर जी काही तुम्ही ज्या काही ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करणार आहात त्या ठिकाणी स्वच्छ जागा पुसून घ्यायची, छान तिथे सजावट करायची. त्याचबरोबर घरातल्या व्यक्तीने, घरातल्या महिला किंवा पुरुष मूर्तीची पूर्ण पंचोपचार पूजा करायची, स्तोत्रमंत्राचं पठण करायचं. अकरा दिवस गणपती बाप्पा म्हणजे कोणाच्या घरी अकरा दिवसासाठी असतात, कोणाच्या घरी दीड दिवसाचे असतात, कोणाच्या घरी पाच दिवसाचे असतात, म्हणजे ज्यांच्या त्यांच्या भागानुसार असतात. तर तुमच्याकडे अकरा दिवसाचं जर असेल तर अकरा दिवस गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करायची, पूजा करायची, त्यांना छान छान गोडाधोडाचा नैवेद्य खाऊ घालायचा, कारण ते अकरा दिवसांसाठी पाहुणे आपल्या घरी आहेत. त्याच्यामुळं कोणतीही कसर आपल्या सेवेमध्ये राहिली नाही पाहिजे. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीची दैवत आहेत, संकटनाशक आहेत. त्याच्यामुळे आणि लहानपासून लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी ही देवता आहे. त्याच्यामुळं सग गणपती बाप्पांचा ह्यो दहा दिवसाचा जो उत्सव आहे सगळे थाटामाटात साजरे करत असतात. म्हणजे दहा दिवसाचे गणपती का येतात? महर्षी वेद व्यासांनी श्री गणेशाला महाभारत रचण्याचं आव्हान दिलं आणि व्यास श्लोक पठण करण्यात बसले. श्री गणेशांनी दहा दिवस न थांबता ते महाभारत त्यांनी लिहित राहिले. त्याच्यामुळे हा दहा दिवसाचा कालावधी जो आहे तो गणपती बाप्पांचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची जी काही दहा दिवसाची जो महाभारत लिहिण्यासाठी ते बसले होते, तर दहा दिवस त्यांच्या अंगावर धूळ साचली होती, अंगावर मळ झाला होता. त्याच्यामुळे ते सरस्वती नदीमध्ये ते गेले आणि तिथे त्यांनी स्नान केलं. त्याच्यामुळे आपण गणपती बाप्पांची ह्या दिवशी अभिषेक करून आपण त्यांची पूजा करत असतो आणि त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत असतो. योग्य मुहूर्त काय आहे? तसं आप जुन्या पुरातन काळानुसार सूर्योदयाचा जो मुहूर्त आहे तो अतिशय शुभ मानलेला गेलेला आहे. तर आपण सकाळपासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत म्हणजे एक वाजून चौतीस मिनिटापर्यंत आपण कधीही गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये तिची पंचोपचार पूजा करून तिची प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण तुम्हाला अतिशय शुभ मुहूर्तामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती बसवायची आहे घरी, तर ती तुम्हाला अकरा वाजून तीन वाजे अकरा वाजून तीन मिनिटापासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटापर्यंत अतिशय शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे. तर या मुहूर्तामध्ये तुम्ही कधीही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा तुमच्या घरामध्ये करू शकता, पंचोपचार पूजा करून आणि त्या मूर्तीची सेवा करू शकता. गणपती बाप्पा दहा दिवसासाठी आपल्या घरी आहेत म्हणून त्यांना तीन टाईम तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे, दोन टाईम आरती करायची आहे. कोणत्याही एका टायमामध्ये त्यांना मोदकाचा नैवेद्य, त्याच्यानंतर गोडाधोडाचा, भाजीपोळी जी काही तुमच्या घरीमध्ये केलेली आहे यथाशक्ती त्यांची सेवा, त्यांची आराधना करायची आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर हे दहा दिवस खूप जास्त महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे घरामध्ये सात्विक आहार, सात्विक भोजन करायचं आहे. कोणतेही भांडणं तंडणं घरामध्ये झाले नाही पाहिजे. एक सात्विक वातावरण घरामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून गणपती बाप्पांची आपल्यावर सखोल अशी कृपा होईल. तर ही काही दहा दिवस आहेत, हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.